लोकसभा निवडणूक येत्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून निवडणुकीचे वारे व्हायला लागले आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली आहे. Nandurbar लोकसभा मतदारसंघात महाआघाडीमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. Nandurbar लोकसभा मतदारसंघ नेहमी काँग्रेसच्या वाट्याला गेलेले आहे, परंतु आता महाविकास आघाडीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. शिवसेनेला ही जागा सोडण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या वतीने पक्षश्रेष्ठींकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन शिवसेना उपनेते रवींद्र मिरलेकर यांना देण्यात आले आहे. आमदार आमश्या पाडवी हे महाविकास आघाडीचे योग्य उमेदवार आहेत. विधान परिषदेत त्यांनी आदिवासींच्या न्यायासाठी अनेक महत्त्वाचे प्रश्न मांडले आणि समाजाचा मोठा जनसंपर्क त्यांच्या बाजूने आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच विधान परिषदेतून आमश्या पाडवी यांना उमेदवारी देऊन आदिवासी समाजाला न्याय मिळाला आहे. यांनी समाजासाठी अनेक काम केले असून जनता, तरुण तसेच आदिवासी समाजाच्या विविध संघटनांची मागणी आहे की उमेदवारी शिवसेनेचे विधान परिषदेतील आमदार आमश्या पाडवी यांना देण्यात यावी. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडे तशी मागणी केली असून पक्षश्रेष्ठींनी सकारात्मक निर्णय देण्यात येईल असे सांगितले आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख के टी गावित यांनी दिली.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी माननीय आमदार आमशादादा पाडवी साहेब विधान परिषद सदस्य यांच्यासाठी आम्ही उमेदवारी मागण्यासाठी मातोश्रीवर जाऊन आलो आणि विविध पक्षाचे पदाधिकारी सगळेच गेलेलो होतो. पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, याचा विचार करू आणि आदिवासी समाजामध्ये प्रचंड आमशादादांची मागणी आहे. विधान परिषदेत पक्षश्रेष्ठींनी त्यांना तिकीट दिल्यामुळे आणि स्वातंत्र्यानंतर प्रथमच न्याय मिळाल्यामुळे लोकसभेत सुद्धा त्यांना तशा प्रकारचा न्याय मिळेल आणि प्रचंड बहुमताने महाविकास आघाडीतर्फे आम्ही त्यांना निवडून देऊ आणि तिकीट शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी योग्य नसल्यामुळे आणि तो उमेदवार जो आहे तो पॉवरफुल आणि लायक नसल्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे आणि आमचा जो उमेदवार आहे पॉवरफुल आहे. विधान आपल्या विविध अधिवेशनाच्या वेळेला त्यांनी प्रचंड आदिवासींच्या बाबतीत आणि सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवलेला आहे, त्याच्यासाठी तोच उमेदवार पाहिजे असं आदिवासींचं एक युवा युवतींचं संमेलन झालेलं होतं तीन दिवसाचं, तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला. त्या ठिकाणी जनतेची आणि तरुणांची मागणी असल्यामुळे तरुणांनी पण मागणी केलेली आहे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पण प्रचंड मागणी केलेली आहे या बाबतीत. मतदारांची खात्री एकशे एक टक्के आहे. याला पावरा समाज, त्याच्यानंतर कोकणा कोकणी समाज आणि भिल्ल समाज या आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि विद्यार्थी संघटने सुद्धा सपोर्ट असल्यामुळे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची मागणी असल्यामुळे ते एकशे एक टक्के निवडून येतील, त्याबद्दल दुमत नाही.